नमस्कार, मी स्वाती, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठापासून हेल्दी, अगदी पचायला हलकी अशी आंबोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. झटपट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. अगदी पोटपरीचा हलका फुलका हा नाश्ता नक्की करून बघा. नेहमीप्रमाणे आपण व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आजची रेसिपी ज्वारीच्या पिठाची आंबोळी.
सर्वप्रथम आपण इथे आंबोळीसाठीचं पीठ तयार करून घेणार आहोत. तर आंबोळी बनवण्यासाठी प्रथम एक वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहोत. आपण घरामध्ये जी ज्वारीची भाकरी बनवतो अगदी तेच पीठ वापरणार आहोत. आता त्याच वाटीचा वापर करून अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. आपल्या घरामध्ये जो रवा अवेलेबल आहे तो घेऊ शकतो, म्हणजे बारीक जाड कोणताही रवा घेऊ शकतो. रव्यामुळे आंबोळी खुसखुशीत आणि जाळीदार व्हायला मदत होते. आता हे एकजीव करून घेऊयात. हे पीठ एकत्र करून झालं की यात आपल्याला अर्धा वाटी दही घालायचे. हे दही आंबट नाहीये, नॉर्मल जे दही असतं ते घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरचं दही आहे. दह्यामुळे पीठ छान फर्मेट होतं आणि आंबोळीला छान चव येते. दह्याऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. आता त्याच वाटीचा वापर करून एक वाटी यामध्ये पाणी घालून घ्यायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सेम वाटीचा वापर केला म्हणजे पदार्थ छान होण्यासाठी मदत होते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झाले की हे मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊयात, म्हणजे पीठ एकसारखं व्हायला मदत होईल. रवा, ज्वारीचं पीठ, दही आणि पाणी हे व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेऊयात. छान फिरवून झालं की आपलं आंबोळीचं पीठ तयार आहे. आता हे एका भांड्यात काढून घेऊयात. आता हे पीठ थोडा वेळ भिजू देऊयात आणि आंबोळीसाठी लागणारी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तर चटणी बनवण्यासाठी इथे आपण अर्धा वाटी भाजलेली डाळ किंवा फुटाणे घेतलेले आहेत, अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, आलं आणि 1 ते 2 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात छान बारीक वाटून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. प्रथम कोरडं वाटून घ्यायचं आणि नंतर पाणी घालायचं. आधीच पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची नाही, कारण खोबरं बारीक वाटलं जात नाही. छान बारीक पेस्ट झालेली आहे. आता ही चटणी अशीच खाऊ शकतो किंवा फोडणी देऊ शकतो. फोडणीमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घालून घ्यायचा आणि ती फोडणी या चटणीवर ओतून घ्यायची आणि हे एकजीव करून घेऊयात आणि साईडला ठेवूयात. आता भिजवलेल्या पिठाची आंबोळी करायला घेऊयात. प्रथम हे पीठ छान हलवून घेऊयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे व्यवस्थित एकजीव करून झालं की आता यामध्ये करतेवेळी आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण हा पदार्थ बनवतोय, त्यामुळे यात आपण सोड्याचा वापर केलेला आहे. यामुळे आपलं पीठ छान हलकं होईल व आंबोळी जाळीदार बनून तयार होईल.
आता एक मिनिटभर छान एकाच दिशेने फिरवून घेऊयात, म्हणजे पदार्थ हलका व्हायला मदत होईल आणि लगेचच या पिठाची आंबोळी तयार करायला घेऊयात. इथे आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की यावर थोडं पाणी शिंपडून घेऊयात आणि टिश्यू पेपरने पुसून घेऊयात. यामुळे तव्याचं टेम्परेचर मेंटेन होते आणि आंबोळी तव्याला चिकटत नाही. आता यावर आंबोळी घालून घेऊयात. तव्याला तेल वगैरे लावायची गरज नाही, कारण हा नॉनस्टिकचा तवा आहे. तुम्ही बिडाचा किंवा लोखंडाचा तवा सुद्धा वापरू शकता. आता एक पळीभर मिश्रण घालून घेऊयात आणि आपल्याला हवं तेवढं पसरून घेऊयात, म्हणजे जितपत पातळ जाड हवं असेल तेवढं मिश्रण घालून थोडं पसरून घेऊयात. तुम्ही पाहू शकता यावर छान बबल्स किंवा जाळी सुरेख आलेली आहे. मस्त असे होल्स आलेले आहेत. असे मस्त होल आले की झाकण ठेवूयात आणि एका बाजूने छान भाजून घेऊयात. एक मिनिटभर छान भाजून झालं की आता झाकण काढून पाहूयात. सुरेख अशी जाळीदार आंबोळी आपली तयार आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या आंबोळी करून घेऊयात. ज्वारीचं पीठ हे सहसा सगळ्यांच्याच घरात असतं. हे पचायला अतिशय हलकं असतं. तसेच आपण या पिठापासून डोसे, अप्पे आणि इडलीसुद्धा बनवू शकतो. म्हणजेच एकाच पिठापासून असे आपण 5 प्रकारचे नाश्ता बनवू शकणार आहोत. तर नक्की या पद्धतीने ज्वारीच्या पिठाची जाळीदार आंबोळी करून बघा. ही आंबोळी आपण लाल चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकतो. तर कसा वाटला हा हलका फुलका पोटभरीचा चविष्ट नाश्ता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर Swati's Kitchenवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.